जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत.
लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता कधी येणार याची चर्चा सुरू होती. डिसेंबरचा तिसरा आठवडा संपत आला तरी पत्ता नव्हता. मकर संक्रांती दरम्यान दोन्ही हप्ते एकत्र येतील अशी चर्चा होती. मात्र त्याला देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः पूर्णविराम दिला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार हे अधिवेशनात सांगितलं. त्यानंतर लाभार्थी महिलांचा जीव भांड्यात पडला. याशिवाय स्क्रुटनी आणि निकषांमधील बदलांवर देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भाष्य केलं. आम्ही सुरू केलेली एकही योजना बंद होऊ देणार नाही. सहावा हप्ता याच महिन्यात अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणीच्या खात्यांवर पैसे येणार, अधिवेशनातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. तेवीस डिसेंबरपासून लाडक्या बहिणीचे पैसे जमा व्हायला सुरुवात होतील अशी माहिती फडणवीस यांनी दिली आहे. तसेच बहिणींच्या नावे काही भावांनी खाते उघडले आहेत, ते लाडक्या बहिणींच्या पैशावर डल्ला मारत आहे. त्यांनाही अधिवेशनातून देवेंद्र फडणवीस यांनी थेट इशारा दिला आहे. लाडकी बहीण योजनेचे निकष तुर्तास तरी बदलण्यात येणार नाहीत असं त्यांनी सांगितले. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये खात्यावर जमा होतात. बजेट दोन हजार पंचवीस नंतर ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश कडसकर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.